देशात रस्त्यांचा विकास झपाट्याने होत आहे. राष्ट्रीय महामार्गांचं रुंदीकरण करण्यासोबत नवे महामार्ग आणि पूल तयार होत आहे. अनेक ठिकाणी रस्ते वाहतुकीसाठी खुलेही झाले आहेत. असं असताना अपघात कमी करण्याचा हेतू काही साध्य झालेला नाही. दरवर्षी देशात तब्बल दीड लाख लोकांचा मृत्यू रस्ते अपघातात होतो. त्यामुळे रस्ते अपघातात कोणाचा जीव जाऊ नये यासाठी सर्व प्रयत्न केले जात आहेत. रस्ते अपघात झाल्यानंतर एक तासाचा अवधी खूपच महत्त्वाचा असतो. या एका तासाला Golden Hour असं संबोधलं जातं. यावेळी अपघातात जखमी झालेल्या रुग्णांना योग्य वेळी रुग्णालयात पोहोचवलं गेलं तर त्यांच्यावर वेळीच उपचार होतील. यामुळे जखमी व्यक्तीचा जीव वाचण्याची शक्यता वाढते. तुम्ही रस्ते अपघाताच्या गोल्डन आवरमध्ये काही गोष्टी लक्षात ठेवून जखमी व्यक्तीचा जीव वाचवू शकता. त्याची दुखापत कमी करून योग्य उपाय करता येईल. गोल्डन आवरमध्ये त्या व्यक्तीला मोठ्या दवाखान्यात नेण्याची गरज नसते. त्यापेक्षा जवळच्या रुग्णालयात प्राथमिक उपचार करणेही त्यावेळी पुरेसे असते. भारतातील समस्या अशी आहे की रस्ते अपघाताच्या गोल्डन आवरमध्ये लोकांची गर्दी जमते आणि त्यामुळे रुग्णाला उपचार मिळण्यास विलंब होतो. तुम्ही रस्ते अपघाताच्या गोल्डन आवरमध्ये पुढील काही गोष्टींची काळजी घेऊन अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीचे प्राण वाचवू शकता. जाणून घेऊया. जर तुम्ही रस्ता अपघाताच्या ठिकाणी उपस्थित असाल तर सर्वप्रथम जखमी व्यक्तीची प्रतिक्रिया कशी आहे ते तपासा. तो तुम्हाला ऐकू शकतो किंवा काही सांगू शकतो का हे चेक करा. तसेच प्रत्येकाला सी पी आर म्हणजेच कार्डिओपल्मोनरी रेझुसिटेशनबद्दल माहिती असायला हवं. सी पी आरचा फायदा असा आहे की ते व्यक्तीला मेंदूला पुरेशा प्रमाणात ऑक्सिजनची खात्री देते. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.